नमस्कार, Gruhavishnu kitchenमध्ये आपलं स्वागत. आज आपण पाहतोय इन्स्टंट मेदूवडे. म्हणजे जेव्हा केव्हा तुम्हाला मेदूवडे खावेसे वाटतील ना, तेव्हा अगदी तासाभरातच हे मेदूवडे तयार होतात. एकीकडे डाळ भिजत घालायची आणि डाळ भिजेपर्यंत दुसऱ्या बाजूला सांबार तयार करून घ्यायचं आणि सांबार तयार झालं की लगेचच वड्याचं मिश्रण तयार करून वडे तळायला घ्यायचे. अगदी तासाभरातच आपले हे मेदूवडे तयार होतात. जर तुम्हाला हे मेदूवडे पारंपरिक पद्धतीनं हातावर करणं अवघड वाटत असेल तर सोप्यात सोप्या पद्धतीनं इतर ट्रिक्स वापरून हे मेदूवडे कसे करायचे तेही आज आपण पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. झटपट तयार होणारे, बाहेरून कुरकुरीत खुसखुशीत, आतून सॉफ्ट स्पंजी जाळीदार, शिवाय कमी तेलकट इन्स्टंट मेदूवडे. झटपट इन्स्टंट मेदूवडे करण्यासाठी हे पहा, इथे सर्वप्रथम आपल्याला एक वाटी म्हणजे दोनशे ग्रॅम उडीद डाळ घ्यायची आणि ही उडीद डाळ आपल्याला दोन तीन वेळा पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायची किंवा सरळ रनिंग वॉटरखाली म्हणजे नळाच्या पाण्याखाली स्वच्छ धुवून घ्यायची. जेवढी डाळ तुम्ही स्वच्छ धुवाल तेवढे तुमचे वडे हलके फुलके होणार आहेत. काही जण हे मेदूवडे करताना त्यामध्ये मुठभर तांदूळ किंवा मुठभर मुगडाळ सुद्धा घालतात. मुगडाळीनं वडे थोडेसे पचायला हलके होतात, परंतु आत्ता हिवाळा असल्यानं आपण मुगडाळीचा तर वापर करणारच नाही आहोत. उन्हाळ्यामध्ये उडीद वडे करताना मात्र मुगडाळीचा अवश्य वापर करावा आणि तांदळाचा वापर केल्यानं वडे कुरकुरीत खुसखुशीत होतात, परंतु आपण आत्ता तांदूळ वापरणार नाही आहोत. तांदळाऐवजी काय वापरायचं हे आपण पुढे पाहणारच आहोत. डाळ स्वच्छ धुवून झाल्यानंतर डाळीतील सर्व पाणी निथळून घ्यायचं आहे आणि या डाळीमध्ये आपल्याला आता गरम पाणी घालायचं आहे. आपण एक वाटी डाळ घेतली होती, त्यासाठी आपल्याला तीन वाट्या पाणी गरम करून या डाळीमध्ये घालायचं आहे आणि झाकण ठेवून ही डाळ आपल्याला अर्धा तास भिजवून घ्यायची. तुम्ही पंधरा वीस मिनिटं भिजवली तरी सुद्धा चालणार आहे, परंतु लक्षात ठेवा आपल्याला गरम पाण्याचा वापर करायचा आहे, कोमट नाही. अर्ध्या तासानंतर झाकण काढायचं आहे. लक्षात ठेवा आपल्याला डाळ जास्त वेळ भिजवायची नाही आहे, फार फार तर एक तास. जेवढी डाळ जास्त भिजेल तेवढे आपले वडे तेलकट होणार आहेत, म्हणून आपल्याला फक्त अर्धा तासच डाळ भिजवून घ्यायची आहे. हे पहा, अर्ध्या तासानंतर डाळीचे अगदी सहज तुकडे होत आहेत, म्हणजे आपली डाळ अगदी व्यवस्थित भिजली आहे. आता ही डाळ आपण एका वेळणीत काढून घेऊन त्यातील सर्व पाणी निथळून घ्यायचं आहे. फार वेळ निथळत ठेवायची नाही, अगदी दोन मिनिटच निथळत ठेवायची आहे. डाळीतलं पाणी निथळल्यावर हे पहा, मिक्सरच्या छोट्या चटणीच्या भांड्यामध्ये आपल्याला दोन बॅचमध्ये ही डाळ बारीक करून घ्यायची आहे. आपलं डाळीचं प्रमाण अगदीच कमी आहे म्हणून आपण छोट्या भांड्यात ही डाळ बारीक करायची आहे आणि तसंही मोठ्या भांड्यामध्ये डाळ इतकी बारीक होत नाही जितकी की ती छोट्या चटणीच्या भांड्यामध्ये होते. आणि उडदाची डाळ मिक्सरमध्ये नेहमी बारीक करताना जरा जपूनच बारीक करायची आहे, म्हणजे मिक्सर थांबून थांबून ती बारीक करायची. ही डाळ चिकट असल्यानं बारीक करताना मिक्सरच्या भांड्यामध्ये हवा भरली जाते आणि पातळ फिरणं बंद होतं. अशा वेळी भांड्याचं झाकण काढायचं, डाळ चमच्यानं थोडीशी फिरून घ्यायची म्हणजे हवा निघून जाते आणि त्यामध्ये एक दोन चमचे पाणी घालायचं आणि पुन्हा बारीक करायला सुरुवात करायची. म्हणजे आतलं मिश्रण फिरायला हवं इतपतच पाणी घालायचं आहे, खूप पाणी घालायचं नाही आहे, पातळ करायचं नाही, आपल्या डाळ घट्टच वाटून घ्यायची आहे. हे पहा, आपली डाळ अगदी व्यवस्थित बारीक झाली आणि ती घट्टसुद्धा झाली आहे, पातळ झालेली नाही आहे.
पहा बरं, चमचा उलट केलाय परंतु त्यातून डाळीची पेस्ट काही खाली पडत नाहीये, ती तशीच चमच्याला चिकटून राहिली आहे. इतपत आपल्याला डाळ बारीक करायची आहे. बारीक करून झालेली डाळ आपल्याला एका पातेल्यामध्ये काढून घ्यायची आहे आणि दुसरी बॅचसुद्धा आपल्याला अशा पद्धतीनंच बारीक करून घ्यायची आहे. पाहताना तुम्ही मिक्सरचं भांडं उलट केल्यावर सुद्धा आपली डाळीची पेस्ट आपोआप खाली पडत नाहीये, तर तिला हातानं खाली काढून घ्यावं लागतंय. आपली सर्व डाळ बारीक करून झाली आहे. आता यामध्ये बारीक चिरलेल्या दोन तिखट हिरव्या मिरच्या, एक इंच बारीक किसलेलं आलं, आपल्या आवडीप्रमाणे ओल्या खोबऱ्याचे काप आणि चवीप्रमाणे मीठ घालायचे, अर्धा टीस्पून जिरंसुद्धा घालायचं आहे. आणि आता हे सर्व मिश्रण आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. पाहताय ना कसं अगदी श्रीखंडासारखं स्मूथ दिसतंय आपल्या डाळीचं मिश्रण. आणि शक्यतो डाळीचं हे मिश्रण आपल्याला हाताच्या साह्यानंच मिक्स करायचं आहे. आता यामध्ये एक टेबलस्पून तांदळाचं पीठ घालायचं आहे. मी तुम्हाला सुरुवातीला म्हटलं होतं ना की आत्ताच आपण तांदळाचा वापर करणार नाही आहोत, पुढे आपण तांदळाचा कसा वापर करणार आहोत तो पाहूयात. तो अशा प्रकारे. जर तुमच्याकडे तांदळाचं पीठ उपलब्ध नसेल तरी काहीच हरकत नाही, पण कांदे पोहे करण्यासाठी जे पोहे वापरतो ना ते मूठभर पोहे मिक्सरवर गरम न करताच बारीक करून घ्यायचे, त्याची पावडर करून घ्यायची आणि ती यामध्ये मिक्स करायची. या पोह्यांच्या पावडरीमुळे आपल्या वड्यांना रंगसुद्धा लालसर येतो. प्रथम चमच्याच्या साह्यानं मिक्स करून झाल्यानंतर मात्र आपल्याला हे मिश्रण हे पहा हाताच्या साह्यानं असं जवळजवळ दहा मिनिटं फेटून घ्यायचं आहे. आणि मिश्रण फेटताना एकाच दिशेनं फेटायचं आहे, म्हणजे त्यात हवा भरली जाते आणि आपले वडे हलके होतात. तांदळाचं पीठ किंवा पोह्यांचा चुरा यामध्ये नाही घातला तरी चालणार आहे, फक्त तांदळाच्या पिठामुळे वडे थोडेसे कुरकुरीत होतात आणि पोह्यांच्या पावडरमुळे थोडासा लालसर डार्क रंग येतो इतकंच. आणि जर समजा चुकून आपली डाळ बारीक करताना थोडीशी पातळ झाली तर या पावडरींमुळे त्यांना घट्ट करता येतं, म्हणून डाळ भिजवतानाच त्यामध्ये तांदूळ आणि पोहे वापरायचे नाहीयेत. पेस्ट घट्ट करण्यासाठी आपल्याला या पावडरींचा उपयोग होतो. हे पहा आपली डाळीची पेस्ट एकसारखी दहा मिनिटं फेटून झाली आहे. आता वाटीमध्ये पाणी घ्यायचं आहे आणि ही पेस्ट थोडीशी या वाटीमध्ये घालायची. पहा कशी वर तरंगती येते, अशी आपली पेस्ट वर तरंगते म्हणजे आपलं मिश्रण वड्यांसाठी अगदी परफेक्ट तयार झालं आहे. जर अशी पेस्ट पाण्यावर तरंगली नाही तर आणखीन थोडा वेळ फेटून घ्यायचं. हे पहा मिश्रण तयार होईपर्यंत मी एका बाजूला मंद आचेवर तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं. लगेचच आपण वडे तळण्यासाठी घेऊया. आपण हे वडे तळण्यासाठी अजिबात सोड्याचा वापर करणार नाही आहोत. जर तुम्हाला सोड्याचा वापर करायचा असेल तर यामध्ये तुम्ही पाव टीस्पून सोड्याचा वापर करू शकता. आपलं मिश्रण तर अगदी परफेक्ट तयार झालंय, परंतु बहुतेक जणांना वडे तेलात सोडणं हेच मोठं जिकरीचं वाटतं, परंतु दडपण अजिबात घ्यायचं नाही, हा सर्व सरावाचा भाग असतो. हळूहळू हे वडे आपण अगदी सहजपणे सराईतपणे तेलात सोडू शकतो. तर वडे तेलात सोडण्यापूर्वी काय करायचं, आपला तळ हात पूर्णपणे पाण्यात बुडवून घ्यायचा, हात पूर्णपणे ओला करून घ्यायचा, मात्र त्यातील पाणी पूर्णपणे निथून घ्यायचं. मग आपल्याला वडा जितका मोठा हवा आहे त्याप्रमाणे लाडू एवढं मिश्रण हातावर घ्यायचं, त्या अशा पद्धतीनं गोल गोल फिरवायचं. पाण्याचा हात घेतल्यानं आपल्याला हे मिश्रण हाताला चिकटत नाही. सुरुवातीला खडबडीत असलेलं हे मिश्रण फिरून फिरून प्लेन होतं.
त्यानंतर हा गोळा हळूहळू फिरवत फिरवत बोटांवर अग्रभागांवर घ्यायचा आणि या गोळ्याच्या मध्यभागी हे पहा अंगठ्याच्या साहाय्यानं अशा पद्धतीनं हळूवारपणे घाई न करता एक होल करायचं आणि हे होल थोडंसं जास्त पसरवून घ्यायचं. तेलात गेल्यावर ते आणखीन थोडंसं ते आकुंचन पावणार आहे आणि तयार झालेला हा वडा न घाबरता हळूवारपणे तेलात सोडायचा. हे पहा अशा पद्धतीनं. इथून पुढील सर्व वडे आपल्याला अशा पद्धतीनंच करून घ्यायचे आणि ते तेलामध्ये सोडायचे. तुम्ही जर पहिल्यांदाच करत असाल तरी काहीच हरकत नाही. सुरुवातीला वडे आकारानं एकसारखे होणार नाहीत, लहान मोठे होतील, थोडेसे खडबडीत सुद्धा होतील. सुरुवातीला शिकताना सर्वांचेच हे वडे असे खडबडीत लहान मोठे होतात आणि नंतर मात्र आपण सराईतपणे हे वडे गोल गरगरीत एकसारखे करू शकतो. ही झाली पारंपरिक पद्धत. आता मी तुम्हाला एक सोपी ट्रिक दाखवतो. पाय अशा प्रकारची एक मोठी गाळणी घ्यायची आहे आणि ती ओली करून घ्यायची आहे आणि गाळणीच्या मध्यभागी आपल्याला लाडू एवढा हा गोळा ठेवायचा आहे. तो किंचितसा पसरवून घ्यायचा आहे आणि त्याला मध्यभागी होल करायचा आहे. आता चाळणी उलट करायची आहे आणि थोडासा हा वडा तेलात बुडेल इतपत ती तेलावर धरायची आहे. पहा बरं आपला वडा कसा सुटून पटकन तेलामध्ये गेलाय तो. असंच तुम्ही चहा गाळण्याच्या गाळणीने सुद्धा करू शकता, ते जास्त सोपं जातं. फक्त वडे थोडेसे छोटे होतात इतकंच. आता हे वडे आपल्याला एका बाजूनं मोठ्या आचेवर तळून घ्यायचे. खालच्या बाजूनं थोडेसे वडे लालसर झाल्यावर एक एक वडा अशा पद्धतीनं उलट करून घ्यायचा आहे आणि उलट करून झाल्यानंतर हे पहा चमच्याच्या साहाय्यानं हे वडे आपल्याला अशा पद्धतीनं गोल गोल फिरवायचेत, म्हणजे त्यांना एकसारखा रंग येतो. आणि जर समजा एखादा वडा तेलामध्ये पूर्णपणे डीप झाला नसेल तर चमच्यानं त्याच्यावर अशा पद्धतीनं तेल उडवायचे. हे पहा आपले वडे आता तेलावर पूर्णपणे तरंगू लागलेत, त्यांचा रंग बदलला आणि बुडबुडे सुद्धा कमी झालेत. आता आपण हे वडे काढून घेऊयात. पहा बरं आपले वडे कसे गोल गरगरीत टम्म फुगलेले आणि डोनट सारखे दिसत आहेत ते. रंग तर पहा किती सुरेख आलाय. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे हे पहा चहा गाळण्याच्या गाळणीवर आणि झाऱ्यावर सुद्धा हे वडे आपल्याला अशा प्रकारे करता येतात आणि तेलामध्ये हळुवारपणे सोडता येतात. तसंही तुम्ही करू शकता. पाहताय ना तुम्ही किती सोपी जाते ही पद्धत. मला मात्र सराव असल्यानं हातानंच करणं सोयीस्कर वाटतं, परंतु तुम्हाला हवं असेल तर चहाच्या गाळणीनं करणं अगदी सोपं जातं आणि झाऱ्यानं सुद्धा. यापैकी तुम्हाला जी पद्धत सोपी वाटत असेल त्या पद्धतीने तुम्ही इतर वडे करून घेऊ शकता. आपले सर्व वडे तळून झालेत. आता आपण ते एका सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया आणि कसे झालेत ते पाहूया. यातील एक वडा मी तुम्हाला काटा चमच्याच्या साहाय्यानं वाजवून दाखवतो. आवाज तर ऐका.
ऐकलात ना आवाज? झालेत ना कुरकुरीत? आता एक फोडून दाखवतो. झालेत ना आतून सॉफ्ट स्पंजी आणि जाळीदार? आता एक सुरीच्या साहाय्यानं कट करून दाखवतो. पहा बरं कसे एकसारखे गोलसर कट होत आहेत ते, आणि आतून जाळी तर पहा किती सुंदर पडली आहे. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीनं बाहेरून कुरकुरीत, खुसखुशीत आणि आतून सॉफ्ट स्पंजी, जाळीदार आणि अजिबात तेलकट न होणारे इन्स्टंट झटपट मेदूवडे करून पहा. गरमागरम सांबार बरोबर त्याचा आस्वाद घ्या व कसे झाले ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.